ठरलं तर मग या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागामध्ये सायली सांगत असते, सर मी तयार आहे. अर्जुन म्हणतो, काय चाललंय काय तुमचं? तुम्हाला तिथे आश्रमातल्या गार्डनमध्ये दिवा लावायला नाही जायचं आहे? अहो हे असे काय घातलेत कपडे तुम्ही? म्हणजे फक्त तुमच्या कपड्यावरतीच उजेड पडलाय, बाकी सगळे दिवे तर मलाच लावायला लागतील. मी कोणत्या कलरचा टी शर्ट घातलाय? आपल्याला रात्रीच्या वेळेला जायचं आहे, तिथे कुणाला आपण दिसू नये म्हणून आपण डार्क कपडे घालायचे. तुमच्याकडे पंजाबी ड्रेस आहे ना डार्क कलरचा, तो घाला. असं म्हणत अर्जुन सायलीला पंजाबी ड्रेस घालण्यासाठी सांगतो. तोपर्यंत इकडे रविराज सांगत असतात, अगं बाळा इतका वेळ अभ्यास नको करत जाऊ, डोळ्याला त्रास होईल. त्यावरती सुमन म्हणते, नाही नाही, 2 तास पोरगी आतमध्ये बसून ना अभ्यास करत होती. यावरती रविराज म्हणतात, इतकं मेहनत करतेस ना, तुला यश नक्कीच मिळणार आहे. आज माहिती आहे का काय झालं? मी पोलीस स्टेशनला गेलो होतो ना, तेव्हा अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनला आश्रमातली ज्या वस्तू आणल्यात ना त्या पाहायला आले होते, जेणेकरून त्यांना साक्षीविरुद्ध काही पुरावा मिळतोय का, म्हणजे त्यांना साक्षी तिकडे गेल्याचा काही पुरावा मिळतोय का, त्यांना सिद्ध करता येईल ना की 1.5 तास साक्षी तिकडे गेली होती. मी पण साक्षीला फोन करून कळवलंय की 1.5 तास तू कुठे होतीस ते शोध म्हणून पुरावे. आता मात्र प्रिया सटपटते. अर्जुन आश्रमात जाणार म्हटल्यावरती दोन गोष्टींचं टेन्शन येतं. एक म्हणजे साक्षीविरुद्ध पुरावा तर आहेच, पण दुसरं म्हणजे तिचं स्वतःचं गाठोडं. आता मात्र इकडे प्रिया चांगलीच हडबडते. जेवण झाल्यावरती नागराज म्हणतो, काय ग काही लक्षात येतंय का? अगं अर्जुन हात धुवून एखाद्या गोष्टीच्या मागे लागला ना तर काही खरं नसतं. अगं त्याला पुरावे सापडले तर साक्षी तिकडे गेल्याचे. यावरती प्रिया म्हणते, मला तर वेगळंच टेन्शन आलंय. मी तुम्हाला म्हटलं होतं ना माझ्या लहानपणीच्या वस्तूंचं गाठोडं मी आश्रमात लपवून ठेवलंय म्हणून, तर ते गाठोडं सापडलं त्याला तर. नागराज म्हणतो, मूर्ख आहेस का तू? मग तुला आश्रमातच ते गाठोडं ठेवायचं होतं का? अर्जुन आहे ना अर्जुन, तो सगळे पुरावे खणून काढेल आणि साक्षी सकट तुझी पण पोलखोल होईल, तुला कळतंय? यावरती आता इकडे प्रिया म्हणते, हो मला समजतंय, त्यांनी तिकडे जायच्या आधी मला ते गाठोडं काढलं पाहिजे. नागराज म्हणतो, एक दिवस पुरावा आपल्याला शोधण्यासाठी वेळ आहे, कारण परमिशन मिळण्यासाठी एक दिवस तरी जातो, त्यामुळे तुझ्या हातात एक दिवस आहे, त्याला परमिशन मिळून तो जाण्याच्या आधी तू गुपचूप जाऊन आश्रमातलं तुझं गाठोडं तरी काढून घेऊन ये. प्रिया म्हणते, हो, त्याने पोचायच्या आधी मी माझं गाठोडं काढणार. पण प्रियाला पण माहीत नसतं की आजच्याच रात्री अर्जुन सायली पण आश्रमात चाललेत आणि ती सुद्धा रात्रीच्या वेळेला निघते. इकडे सायली छान पंजाबी ड्रेस घालून तयार होते. अर्जुन म्हणतो, खूपच सुंदर दिसताय. सायली म्हणते, काय? यावर ती अर्जुन म्हणतो, नाही नाही, म्हणजे अंधारासाठी एकदम कम्फर्टेबल कपडे घातलेत तुम्ही, म्हणजे तिकडे काही प्रॉब्लेम येणार नाही. मग दोघं जण जायला निघतात. तोपर्यंत प्रिया पण काळे कपडे घालून तयार होते आणि विचार करते, या एकाच दिवसामध्ये माझं गाठोडं काहीही करून मला काढलंच पाहिजे, नाहीतर खूप गडबड होईल. आता लपत छपत प्रिया निघते, पण तिकडे सुमन असते. मग सुमनला चकमा देत प्रिया आता हळूच घराबाहेर पडते. बाहेर पडताना सायली सांगत असते, सर मला असं वाटते मी आईंना सांगते. अर्जुन म्हणतो, मम्माला नुसतं सांगू नका, तिला आपल्या सोबत घ्या, म्हणजे कसं होईल, डाळाला पण ती उठवेल, ते पण सोबत येईल, आपण दोघंच कसं जायचं, सगळ्यांनी मिळून जाऊया की. सायली म्हणते, सर कशाला इतक्या मध्यरात्री त्यांना उठवून कुठे न्यायचं? अर्जुन म्हणतो, तुम्ही डोक्यावरती पडलात का? अहो त्यांना आपण सांगायचं का की आम्ही इल्लिगल काम करायला चाललोय म्हणून? सायली म्हणते, नाही सर तुमचं बरोबर आहे, मी काही आईंना उठवत नाही. असं म्हणत दोघंजणं आता आश्रमाच्या इकडे यायला निघतात. तोपर्यंत ऑलरेडी प्रिया पोहोचलेली असते. प्रिया पोहोचते आणि मागच्या दाराचं सील तोडून ती आत जाण्याचा प्रयत्न करत असते. मागच्या दाराला लॉक असतं, पण ती एक काठी घेते आणि त्या दाराची आतून कडी काढण्याचा प्रयत्न करते आणि कडी काढण्यामध्ये यशस्वी होते. कडी काढून ती आत येते. आत आल्यावरती तिने जिथे गाठोडं ठेवलेलं असतं ते गाठोडं शोधण्यासाठी ती धडपडायला लागते आणि आता तोपर्यंत तिचा मोबाईल फोन वाजतो. फोन वाजल्यावर ती प्रिया विचार करते, कसली ही कंपनीची लोक आहेत, मध्यरात्री कॉल करून त्रास देतात आणि ती फोन तिचा व्हायब्रेटवर टाकते. म्हणजे सायलेंटवर न टाकता फोन व्हायब्रेटवर टाकणं हे प्रियासाठी खूप महागात पडणारं असतं. मग प्रिया लाईट्स ऑन करते आणि आता ज्या पायऱ्यांच्या इथे जिथे स्टेप्स असतात त्या स्टेप्सच्या इथे तिने तिचं गाठोडं लपवलेलं असतं, ते गाठोडं शोधण्यासाठी ती इकडे येते. त्याच्यावरती एक असा छान प्लायवूड लावलेला असतो, तो प्लायवूड काढण्याचा ती प्रयत्न करते. खूप प्रयत्न करून तो प्लायवूड निघतो. प्लायवूड निघत नसल्यामुळे ती आता हातामध्ये एक कोयता घेते. कोयता घेते आणि ते कापण्याचा प्रयत्न करते. अखेर तो प्लायवूड निघतो आणि आता प्रियाची खूप मोठी निराशा होते, कारण इतकी मेहनत करून तो जरी प्लायवूड काढला असला तरी त्याच्या आतमधलं गाठोडं गायबच असतं. प्रिया चांगलीच हडबडते, मी तर गाठोडं इथेच ठेवलं होतं, मग हे गाठोडं गेलं कुठे? प्रियाला काय करावं, काय शोधावं किंवा आताच्या घडीला काही तिला सुचत नसतं. ती पूर्णपणे ब्लँक होते. तोपर्यंत सायली सांगत असते, सर आपण आश्रमात चाललोय खरे, पण मला 100% खात्री आहे की तिथे आपल्याला साक्षीविरुद्ध काहीतरी पुरावा सापडेल. साक्षीविरुद्ध पुरावा सापडला ना की आपण साक्षीला खुनी म्हणून सिद्ध करू शकतो की 1.5 तास ती आश्रमात होती हे नक्कीच सिद्ध करू शकतो. अर्जुन म्हणतो, हो, पण कधी कधी आमचं कसं होतं माहिती आहे का, आम्ही ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करतो ना त्यावेळेला आम्हाला बरेचसे काहीतरी वस्तू किंवा पुरावे सापडतात, पण त्यावेळेला आमच्या लक्षात येत नाही की हाच तो पुरावा आहे. जेव्हा आपण सर्च करतो किंवा त्या केसच्या खोलात शिरतो, त्याचा स्टडी करायला लागतो, तेव्हा कधी कधी अशी लिंक लागते, त्या लिंकमध्ये आपण ज्या वस्तू आणल्या होत्या त्याच पुरावे आहेत हे त्यावेळेला समजतं. त्यामुळे आत्ता आपल्याला जे सापडतील ना वस्तू संशयास्पद त्या सगळ्या कलेक्ट करूया, जेणेकरून नंतर सर्च करताना ही गोष्ट पुरावा आहे हे लक्षात येईल, आत्ता पटकन लक्षात नाही येणार. सायली म्हणते, सर बरोबर आहे. तोपर्यंत इकडे आता प्रिया विचार करते, मी तर गाठोडं इकडेच ठेवलं होतं, मग हे गाठोडं गेलं कुठे? प्रिया चांगलीच सटपटलेली असते, काय करावं तिला सुचत नसतं, कारण गाठोडं थोड्याच वेळात काढून घेऊन जाणं हे आवश्यक असतं. म्हणून प्रिया आता चांगलीच घाबरते आणि आठवायला लागते, नक्की त्या दिवशी मी काय केलं होतं त्या गाठोड्याबद्दल, आणि तिला आधीची काही घटना आठवते.
ज्या दिवशी ती गाठोडं लपवून तिकडून निघणार असते त्या दिवशी तिला आता आपलं गाठोडं घेऊन कुठे लपवू कुठे लपवू असा विचार येत असतो आणि त्याच पायऱ्यांच्या इथे तो प्लायवूड काढून ती ते गाठोडं लपवते. गाठोडं लपवल्यावर तिच्या लक्षात येत, नाही नाही, बहुतेक ही सेफ नाही आहे जागा, त्यामुळे इथून आपण गाठोडं काढावं आणि कुठेतरी दुसरीकडे ठेवावं. इथपर्यंतचीच घटना तिला आठवत असते. त्याच्या पुढे ते गाठोडं काढल्यानंतर मी कुठे ठेवलं हे तिला काही आठवतच नसतं. गडबडीमध्ये गाठोडं लपवून ती पळून गेलेली असते, पण तिथून गाठोडं कुठे लपवलं ती आठवत असते. आता कुठे बरं ठेवलं असेल गाठोडं, मी कुठे बरं ठेवलं असेल, देव्हाऱ्यात ठेवलं असेल का? नाही नाही, देव्हाऱ्यात इझिली कुणालाही सापडेल, मी देव्हाऱ्यात कसं काय गाठोडं ठेवेल? आता मात्र देव्हाऱ्याच्या दिशेने प्रिया पाहते आणि विचार करते, नाही नाही, देव्हाऱ्यात तर नक्कीच नाही, आठव प्रिया आठव, कुठे ठेवलेस गाठोडं, असं म्हणत प्रिया स्वतःलाच आता मेंदूवरती जोर देत असते, पण तिचा मेंदूने काम करणंच बंद केलेलं असतं, तिला काही गाठोडं सापडतच नसतं. अखेर आता ह्या सगळ्या गडबडीमध्ये प्रिया मेंदूवरती खूप ताण देत असताना अर्जुन आणि सायलीची आश्रमात एंट्री होते. प्रिया आपल्या डोक्याला ताण देत असते, आठव आठव, इकडे ठेवलं होतं का, तिकडे ठेवलं होतं का, बऱ्याचशा गोष्टी ती तपासून बघते, बऱ्याचशा गोष्टींचा तिला काही उलगडाच होत नसतो. कुठे ठेवलं गाठोडं हे आठवण्यात तिचा बराच वेळ जातो. इकडे आता सायली सांगत असते, सर आपण तिकडे गेल्यावरती आपण एक काम करूया की लवकरात लवकर पुरावे शोधून मधुभाऊंना सोडवूया. अर्जुन म्हणतो, हे इतकं सोपं नाही आहे हां, म्हणजे आपण एक पाऊल उचललंय याच्यात आपल्याला यश येईल असंच आपण म्हणून चालणार नाही, कारण कधी कधी काय असतं, काही गोष्टी आपल्याला काही देऊन पण जात नाहीत, पण कधी कधी काही गोष्टी मिळतात सुद्धा, त्यामुळे निराशा होऊन द्यायची नाही, आपण आपले प्रयत्न चालूच ठेवायचे. सायली म्हणते, मला 100% विश्वास वाटतोय की या वेळेला आपल्याला आश्रमातून काहीतरी अशी गोष्ट मिळेल की साक्षीविषयी मोठा क्लू मिळेल. आता फक्त सायली साक्षीचाच विचार करत असते, पण अर्जुन सायलीबद्दल पण काही मिळेल का हे शोधण्याचा प्रयत्न करणार असतो सायलीचे गाठोडं मिळण्यासाठी. हे सायलीला माहितीच नसतं. सायली म्हणते, सर या साईडने घ्या, म्हणजे आपण आश्रमाच्या मागून निघू, पुढून जाण्याचा काही प्रश्नच नाही, आश्रमाच्या मागच्या साईडने जाऊ. अर्जुन म्हणतो, हे चांगलं आहे. तोपर्यंत इकडे आता प्रिया मोबाईलची टॉर्च लावून पूर्ण आश्रम धुंडाळत असते, कुठे गाठोडं ठेवलंय याचा तिला काही पत्ताच लागत नसतो. आपल्याला काही आठवत नाहीये किंवा अचानकपणे असं आपली स्मृती का गेली, नक्की तीच गोष्ट जिथे आपण गाठोडं ठेवलं तीच का आठवत नाहीये याचा विचार करून करून प्रियाच्या डोक्याचा भुगा होत असतानाच आता मात्र इकडे अर्जुन आणि सायलीची एंट्री होते आणि गाडीचा कोणाचा आवाज येतोय म्हणून आता प्रिया पाहायला येते आणि अर्जुन सायलीला साक्षात समोर बघितल्यावरती प्रियाच्या पायाखालची जमीनच हादरते. हे दोघं इथे कसे काय आले? अर्जुन म्हणत असतो, अहो सायली, इथे तर फ्रंट डोअरला पोलिसांनी सील लावले, आपण हे सील तर नाही तोडू शकत. प्रिया विचार करते, अरे बाप रे, आता काय करू, हा समोरून आलाय, आता याने मला पकडलं तर मात्र माझं काही खरं नाही. सायली सांगत असते, सर मला असं वाटतं आपण खूप चुकीचं करतोय का, म्हणजे हे सील तोडून आपण आत जाणं हे चुकीचं आहे. अर्जुन म्हणतो, मला कळतंय एथिकली हे चुकीचं असलं ना तरीसुद्धा जर का आपण आज जात नाही ना गेलो तर महिपती आणि साक्षी शिकरे हे दोघं जण ते पुरावे नष्ट करतील आणि मधुभाऊंना कायमचं जेलमध्ये राहावं लागेल.
सायली म्हणते, नाही सर, चांगुलपणासाठी एखादी गोष्ट केली तरीसुद्धा चालते असे आमचे मधुभाऊ बोलतात, पण आपण एक काम करूया, मागच्या बाजूने जाऊया, मागे एक दार आणि खिडकी आहे. असं म्हणत दोघं जण मागच्या दारांनी येण्यासाठी निघतात. प्रिया विचार करते, अरे बापरे, मागच्या साईडचे लाईट मी चालू ठेवलेत, पटकन जाऊन मला लाईट ऑफ करायला पाहिजेत. मग प्रिया धावत पळत मागच्या बाजूला जाते. तोपर्यंत अर्जुन सायली मागच्या साईडला आलेले असतात. प्रियाने लाईट्स ऑफ केलेले असतात. आता सायली मागच्या साईडने दार उघडायचा प्रयत्न करते, तोपर्यंत खिडकी उघडण्याचा सायलीचा प्रयत्न असतो आणि प्रिया लपलेली असते. प्रिया एका साईडला लपून बसते. अखेर अर्जुन आणि सायली दोघं जण आतमध्ये खिडकीतून एंटर करतात. हातामध्ये टॉर्च घेऊन अर्जुन सगळीकडे शोधत असतो, पण शोधण्याच्या ऐवजी त्याचं लक्ष फक्त सायलीकडे जात असतं. सायली अंधारात पण किती सुंदर दिसते असा मनामध्ये विचार येत तो तिच्याकडे एकटक पाहत असताना अचानकपणे प्रियाने मगाशी व्हायब्रेटरवर टाकलेला मोबाईल व्हायब्रेट व्हायला लागतो आणि दोघांचं लक्ष तिकडे जातं. काय वाजतंय? अर्जुन म्हणतो, कोणाचा तरी मोबाईल व्हायब्रेटवरती आहे. असं म्हणत अर्जुन इकडे तिकडे पाहायला लागतो. प्रिया लपण्याचा प्रयत्न करते. आता अर्जुन सायली प्रियाला रंगे हात पकडणार आणि प्रियाचा खेळ कायमचा संपणार.